पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुरुवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी देशभरातील सुमारे सव्वा कोटी प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्राचे एकाच वेळी ऑनलाईन उद्घाटन उपक्रम राबवण्यात आला. सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एन डी सी सी bank हॉलमध्ये या केंद्राचे ऑनलाईन उद्घाटन उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सिन्नर तालुका भाजपा कार्यकारिणी, कृषी अधिकारी यांसह शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. राजस्थान येथून या उपक्रमाची ऑनलाईन सुरुवात झाली असून या कार्यक्रमात पीएम किसान योजनेच्या चौदाव्या हप्त्याचे वितरण देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी देशभरातील शेतकऱ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन मार्गदर्शन केले. यावेळी ज्या ज्या दुकानदारांना शासनमान्य प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्राचा दर्जा मिळाला आहे त्यात केंद्राच्या माध्यमातून केंद्र व राज्याच्या कृषी विषयक व शेतकरी हिताच्या योजनांची माहिती आणि अंमलबजावणी केली जाणार आहे. शासनाच्या विविध योजनातील अनुदानावर उपलब्ध होणारी खते, बी बियाणे, औषधे व कीटकनाशके या केंद्रावर अत्यल्प दरात उपलब्ध होणार आहे. तसेच माती परीक्षण, शेतकऱ्यांना पीकबद्दल माहिती, शेतीविषयक नवीन तंत्रज्ञानाची माहिती देखील या केंद्रावर दिली जाणार असल्याने सिन्नरमध्येही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या केंद्राचे ऑनलाईन उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, सविता कोठुरकर, प्रियंका द्विवेदी, रामनाथ डावरे, रोहिणी कुरणे, विशाल क्षत्रिय, तालुका कृषी अधिकारी डी आर नाठे, राजेश घुगे, शिवानी आव्हाड, ज्ञानेश्वर कुटे, सिन्नर पंचायत समितीच्या विस्तार अधिकारी दीपाली मोकळ, निलेश चौधरी, राहुल बलांडे, दत्ता राजे भोसले, अंबादास वाघ, बहिरू दळवी, वसंतराव ढाकणे, विकास जाधव, सविता खताळे, मीरा सानप आदींसह भाजपा कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. यावेळी सिन्नर तालुक्यात सुमारे छत्तीस कृषी केंद्राचे उद्घाटन संपन्न झाले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी डी आर नाठे, तालुका कृषी अधिकारी अ, सिन्नर. तर आज माननीय अ, आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय अ, नरेंद्र मोदी साहेब यांच्या ऑनलाईन कार्यक्रमास आपण सगळे यावेळेस उपस्थित राहिले. प्रथमतः मी आपल्या सर्वांचं अम, आभार व्यक्त करतो. अ, माननीय पंतप्रधानांनी आज अ, या ऑनलाईन कार्यक्रमाच्याद्वारे अ, आपल्या अ, देशामध्ये जे प- प्रधानमंत्री अ, समृद्धी किसान अ, जे सेंटर आहे त्याच्या अ, ऑनलाईन उद्घाटन केलं असून अ, आपले अ, जे शेतकरी आहे, शेतकरी बांधव, त्यांच्या खात्यामध्ये पण पी एम किसानचे दोन हजार रुपयाचा हप्ता म्हणजे चौदावा हप्ता अ, आज अ, वितरित करण्याला करण्यात आलेला आहे.
आज माननीय आपले देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी ऑनलाईन शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम घेतला. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध योजना त्यांनी सांगितल्या आणि आज आपल्या देशातील सर्व गोरगरीब शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांच्या स्वतःच्या नावावर प्रत्येकी दोन हजार रुपये जे पाठवत आहे त्याचा आज चौदा चौदावा हप्ता त्यांनी वितरित केला. आणि शेतकऱ्यांच्या अगदी गरीबातल्या गरीब कुटुंबामध्ये खेड्यापाडी त्यांच्या मुलांसाठी जो आज निर्णय त्यांनी सांगितला की त्यांच्या मुलांसाठी जे इंग्रजी माध्यमातून मुलं शिकतात आणि डॉक्टर इंजिनियर होतात, परंतु गरिबांपर्यंत इंग्रजी माध्यम नसल्यामुळे हुशार असूनही ते मुलं डॉक्टर व्यवसायापासून वंचित राहतात. मला अगदी तो निर्णय एकदम आवडला की मराठी मीडियममधून, मराठी आपल्या मातृभाषेमधून ते शेतकऱ्यांच्या मुलांसाठी डॉक्टर व्यवसायामधील जो अभ्यासक्रम आहे तो मातृभाषेमधून घेण्याचा निर्णय घेतला. मी अगदी त्याचा आवर्जून अगदी मनापासून मी आणि माझे जे सहकारी आहे, भाजपचे सर्व पदाधिकारी आहेत, कृषी अधिकारी आहेत, हे सर्व आणि शेतकरी त्यांचं स्वागत क त्या निर्णयाचं स्वागत करते.
देशाचे लाडके पंतप्रधान आणि विश्वगुरू सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी आज आपल्याला या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये ज्या कृषी योजना आहे त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी इथं मार्गदर्शन केलं. मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी सिन्नर तालुका आणि शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. खरं तर या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे का नऊ वर्ष झाले मोदी साहेबांना येऊन आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये, विशेषतः शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये मोठा कायापालट हा घडून आलेला आहे. आज बैलगाडी रस्त्याने दिसत नाही आहे, सगळीकडं फक्त पिकअप वाहने दिसतात आहे. आज झोपडी कुठे दिसत नाही, आज कौलारू घरं कुठं दिसत नाही. सगळ्या शेत्यांमध्ये या ठिकाणी आज मोठमोठे बंगले दिसायला लागलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतीचं सगळं यांत्रिकीकरण झालेलं आहे. बैलाने नांगरताना किंवा कष्ट करताना किंवा घामाच्या धारा काढताना असा जो जुना शेतकरी होता तो आता कुठेही दिसत नाही. याचं सगळं श्रेय आपल्या सगळं या ठिकाणी नरेंद्रभाई मोदी यांना द्यावं लागेल. मोठा कायापालट त्यांनी घडवून आणलेला आहे. आज फडणवीस सरकारने सुद्धा, आपले शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार, अजित पवार साहेब यांचं जे सरकार आहे, या सरकारने सुद्धा शेतकऱ्यांसारखा अशी एकही गोष्ट ठेवली नाही का जिला सबसिडी नाही आहे. तुम्ही ट्रॅक्टर घ्या, तुम्ही नांगर घ्या, तुम्ही पलटी नांगर घ्या, तुम्ही रोटावेटर घ्या, काही घ्या, सगळ्या गोष्टींना या ठिकाणी सबसिडी दिलेली आहे.
एकशे पंचेचाळीस करोड जनतेने नरेंद्र मोदी साहेबांनी जो कष्टकरी आहे, घामाने जो शेती फुलवतो त्याला सोन्याचं रूप येतं, त्या शेतकऱ्याला जो ह्या देशाचा खंबीर पाया आहे, जागतिक लेवलला भारत हा कृषीप्रधान देश आहे, हा कृषीप्रधान देश विश्वमान्यतेला पोचावा यासाठी तन आणि मन आणि धन या तिन्हींच्या संयोगाने हा राष्ट्रपिता विश्वगुरू मोदी साहेब प्रयत्न करतायत. या कृषी अधिकारी साहेब आलेले आहेत, त्यांना मी एवढीच विनंती करेल की मोदी साहेबांच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोचत नाही. आजची उपस्थिती पाहिल्यानंतर थोडासा खेदही वाटतो. आणि दुसरी महत्त्वाची असते की तुमचं धैर्य पण आहे, आपण लोकांपर्यंत ह्या योजना पोचवल्या त्यावेळेसच खऱ्या अर्थानं मी ह्या कृषी अधिकारी म्हणून सक्षम आहो आणि तो सन्मान तुम्हाला मिळावा अशी अपेक्षा करतो. आपण पत्रकं छापावी आणि गावोगावी आम्ही ती वितरण करण्याचं काम करू. यदाकदाचित थोडंसं धनद्रव्य दान करण्याची वेळ जरी आमच्यावर आली तर आम्ही दोन पैसे तुम्हाला देऊ, पण ते पत्रकं छापून ग्रामपंचायतीपर्यंत पोचवा, ग्रामसेवकापर्यंत पोचवा. कारण मोदी साहेब जे करतायत ते सामान्यपर्यंत जात नाही. इत म्हणूनच म्हणूनच नावं ठेवणाऱ्यांची संख्या वाढत जाते आणि गुणकौतुक करणाऱ्यांची संख्या कमी होत आहे. त्याच्यामध्ये गुणगौरव करणाऱ्यांची संख्या वाढावी आणि नावं ठेवणाऱ्यांची कमी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
किसान सन्मान योजनेचा चौदावा हप्ता वितरित केला. त्याचबरोबर सल्फरयुक्त सल्फर कोटेड युरिया याचं पण आज वितरण केलं. तसंच एम्स मेडिकल कॉलेज हे राजस्थानमध्ये सुरू केले आणि हॉस्पिटलचे सुद्धा उद्घाटन आज राजस्थानमध्ये केले. याबद्दल आपण सर्वजण माननीय नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करू. आज पंतप्रधान किसान समृद्धी केंद्र या केंद्राचे जवळजवळ देशामध्ये एक एक लाख पंचवीस हजार केंद्रांचा आज शुभारंभ झालेला आहे. आपल्या सिन्नर तालुक्यात जवळजवळ छत्तीस केंद्र या योजनेला गठीत झालेले आहे आणि त्या त्या प्रत्येक गावामध्ये राजाभाऊ हे छत्तीस गावं जे त्या त्या ठिकाणी कृषी सहाय्यक, कृषी खात्याचे कृषी सहाय्यक हे त्या त्या केंद्रावरती थांबून त्या त्या ठिकाणच्या लोकांना त्या ठिकाणी बोलावून त्या ठिकाणी मोदीजींचा आज या जो कार्यक्रम आहे त्याचं टी व्हीद्वारे, स्क्रीनच्याद्वारे त्या ठिकाणी लोकांना हे केलेलं आहे, प्रदर्शन करून त्या ठिकाणी लोकांना त्याची माहिती मिळाली. याबद्दल कृषी खात्याचे आणि आपल्या तालुक्याकरता खेतान फर्टिलायझर ही जी इंदोरची कंपनी त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम आपल्याला लाईव्ह दाखवला, त्याबद्दल त्यांचे पण आभार मानणं हे आपलं क्रमप्राप्त आहे.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांच्या शुभ हस्ते आज प्रधानमंत्री कृषी सेवा केंद्रांचं उद्घाटन झालं. सबंध देशामध्ये ही केंद्र शंभर, दोनशे, पाचशे नव्हे एक लाख पंचवीस हजार केंद्रांचं उद्घाटन झालं. ह्या केंद्रांच्या मार्फत तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत बी, बियाणं, औषधं अशी दर्जेदार वस्तू माफक किमतीत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मोदी सरकार करणार आहेत. आणि येणाऱ्या चार ते सहा महिन्यांमध्ये ही सव्वा लाख कृषी केंद्रांची संख्या दोन लाख कृषी केंद्रांपर्यंत पोहोचणार आहे, अशी ग्वाहीसुद्धा नरेंद्र मोदी यांनी दिली. आज राजस्थानाच्या धर्तीतून त्यांनी वेगवेगळ्या विकास कामांचा शुभारंभ केला. दोन हजार चौदापूर्वी राजस्थानामध्ये केवळ दहा मेडिकल कॉलेजेस होते, आज चौतीस मेडिकल कॉलेजेस झाले. त्यापैकी जवळपास दहा ते बारा मेडिकल कॉलेजेसचं आज उद्घाटन झालं. त्या ठिकाणी आदिवासी मुलींसाठी हॉस्टेलचं सुद्धा मोदीजींच्या हस्ते उद्घाटन झालं. देशाचं बजेट दोन हजार चौदापूर्वी कृषी विभागासाठी फक्त पंचवीस हजार कोटी होतं, ते आज एक लाख तीस हजार कोटीवर जाऊन पोचलेलं आहे. आणि म्हणून मोदीजींच्या योजना ह्या सर्वसामान्यांपर्यंत सातत्याने पोचत आहेत. आमचे विरोधक किती जरी आगपाखड करत असले तरी सामान्य जनता, सामान्य नागरिक, सामान्य शेतकरी हा मोदीवर खुश आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा चौदावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर पोचल्यामुळे आजपर्यंत दोन लाख पन्नास हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पोचलेले आहेत. आणि आणि राज्य शासनसुद्धा अशाच पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करणार आहे. अशा पद्धतीने सातत्याने देशाच्या विकासासाठी, सर्वसामान्यांपर्यंत पोचण्यासाठी तळमळीने काम करणारा हा देशाचा नेता या देशाला लाभला, हे आपल्या सर्वांचं सौभाग्य आहे.
भारत हा आपला शेती कृषीप्रधान देश आहे आणि भारतात शेतकऱ्यासाठीच नव्हे तर सैनिक आणि शेतकरी या दोघांनाही पाठीशी खूप म्हणजे खूप त्यांच्या खंबीरपणे आपले मोदीजी उभे राहतात आणि शेतकऱ्याला मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला कांद्याच्या चाळी असतील, कुक्कुटपालन असेल, गोट फार्म असेल, म्हशी गाईचे दुधाचे व्यवसाय असतील, असे शेतकऱ्याला खूप मदत करतात. आणि कायम कायम शेतकरी हा वंचित राहिला नाही पाहिजे. शेतकरी मोठा झाला तरच भारत देश मोठा होईल. जय किसान जय जवान. तसेच जवानांसाठी आणि शेतकऱ्यासाठी मोदीजी कायमच उभे राहतात, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि मोदी असा एक आपल्या भारताला हिरा लाभलेला आहे की सोन्याचा प आपलं परीस जसा पारखून तसाच आपल्याला हा हिरा सापडलेला आहे. या हिऱ्याचा सर्वांनीच लाभ घ्यावा आणि परत दोन हजार चोवीस चोवीसला परत मोदीजीच लाट येणारच आहे.